साहेब, माझं उपोषण अ, पोलीस पाटील विरुद्ध आहे. पा पहान येथील प- पाचोरा तालुक्यातील पहान ते येथील पोलीस पाटील म हा मला पंधरा ते वीस वर्षापासून अ, जाणून बुजून त्रास देतो आहे आणि अ, बोलायला गेलं तर अ, शिवीगाळ करून मारहाण करतो. तर त्याच्याविरुद्ध अतिक्रमण केल्यामुळे मी त्याच्याविरुद्ध अ, शासनाकडे अर्ज पा केले होते, परंतु शासना काही लक्ष देत नाही. आ, बारा नऊला मी मुख्यमंत्री साहेबांकडे सुद्धा अर्ज केलेला आहे, महाशय एकनाथजी शिंदे साहेबांकडे. तर अजून त्याची चौकशी नाही आहे. सर्कल येतो, चौकशी करून घेऊन जातो आणि प्रकरण दाबून देतो. तलाठी पाहत नाही, तहसीलदार पाहत नाही, प्रांत पाहत नाही, कोणीच त- पाहत नाही. पोलीस ती पोलीस पाटील पदाचा दुरुपयोग करून पोलिसांना उलट सुलट सांगते आणि पोलिसांनी असं दाखवलं आहे की मी म- माझा दोनशे बासष्ट गट नंबर आहे आणि तिचा दोनशे त्रेसष्ट आहे, तर मी अतिक्रमण केलं आहे बा त्रेसष्टमध्ये असं दावलेलं आहे पोलिसांनी. परंतु ॲक्च्युअल परिस्थिती तिने दोनशे बासष्टमध्ये येऊन द पंधरा वीस गुंठे जमीन माझी आहे अतिक्रमण करून बोलायला गेलं तर मारहाण करते, शिवीगाळ करते आणि पाचोऱ्याला पोलीस आमची बात घेत नाही. ते वीस वर्ष झाले.
पंधरा ते वीस वर्ष. तुम्ही कोर्टात पण ते काही दाखल केलेले आहेत केसी?
हो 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 को कोर्टाचं आमचं वाद चालू होता भावाभावांचा, तर त्याच्यात कोर्टाने माझ्या बाजूने निकाल दिलेला आहे.
हां. अच्छा.
हो, त्या जमिनीचा.
तरी किती गुंठे जमीन त्यांच्याकडे अतिक्रम केलेली पोलीस पाटीलने?
तरी प- पंधरा ते वीस गुंठे.
पंधरा ते वीस गुंठे.
हो
बरं बरं.
हो.
बरं, तुमच्या मागण्या काय आहे आता नेमक्या?
माझ्या मागण्या एकच आहे की मी दोनशे त्रेसष्टमध्ये अतिक्रमण केलेलं नाही आहे. पोलिसांनी खोटं अ, केस करून म माझी दिशाभूल केली आहे. तिने पोलिसांना खोट्या म, म- बातमी दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. तर तिच्या विरुद्ध अ, दंडात्मक कारवाई होऊन तिला निलंबित करावं, नाही तर मग मी पुढे एक तर मंत्रालयात म्हणा, नाही तर कुठेतरी आत्महत्या करणार आहे, आत्मदहन करणार आहे.